नाही नाही, भारत जिंदाबाद यात्रेला उत्तर मुंबई जिल्ह्यातून प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर असे रांग, 5 किलोमीटर अंतरापर्यंत रांग होती आणि उत्तर मुंबई जिल्ह्यातल्या सर्वच रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, महिलांनी, विशेष करून महाराष्ट्र प्रदेश आमचे सोनवणे साहेब, आर्य यादवजी आणि सर्व तालुका अध्यक्ष, मुंबईचे पदाधिकारी, जिल्ह्याचे, या सगळ्यांनी सहभाग घेतला आणि प्रचंड अशी भारत जिंदाबाद यात्रा यशस्वी झाली. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की पाकिस्तानचे जे अतिरेक्यांचे अड्डे होते ते झाले झाले करून टाकले चूर आणि यशस्वी केला आहे ऑपरेशन सिंदूर. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. भारत जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा.
मात्र विरोधकांकडनं या ऑपरेशन सिंदूरवरती नेहमीच प्रश्न उपस्थित करण्यात येत होते, त्याला आपण कसं पाहता?
नाही नाही, विरोधकाचं विरोध करण्याचं काम आहे आणि जे सत्ताधारी पक्ष आहेत, जे भारत मातेवर प्रेम करणारे आहेत, जे राष्ट्रप्रेमी आहेत, जे राष्ट्रभक्त आहेत, त्यांची भावना अशी आहे की जर भारताकडे कुणी कानाडोळा करून पाहत असेल, भारतावर जर अतिरेकी हल्ले होत असतील, तर त्या अतिरेक्याला आम्ही चारी मुंड्या चित्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या देशाचं नेतृत्व सन्माननीय नरेंद्र मोदीजी आणि आमचं भारतीय सैन्य यांनी अत्यंत तातडीने निर्णय घेतला आणि ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि त्या सिंदूर यशस्वी केलं. आमच्या ज्या जवान आहेत भारतीय सैन्यामधल्या, त्या जवानांनी पाकिस्तानला आणि संपूर्ण देशाला विश्वाला दाखवून दिलं हा आधुनिक भारत आहे आणि आधुनिक भारत हे कधीही अतिरेक्याचे हल्ले खपवून घेणार नाही. जर कोणी हल्ले केले तर गोली का जवाब बम से देंगे.
महिन्यापूर्वी पहलगाम या ठिकाणी काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी आपले 26 निरपराध लोकांना ठार मारलं आणि त्याचा बदला घेण्यासाठी देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ताबडतोब ऍक्शन घेतली आणि सिंदूर ऑपरेशन ही योजना राबवली. सिंदूर ऑपरेशनमुळे साहजिकच पाकिस्तानमध्ये ज्या दहशतवाद्यांनी आपल्या निरपराध लोकांचं रक्त सांडलं, त्या दहशतवाद्यांचे 9 ते 12 अड्डे उद्ध्वस्त केले आणि जवळजवळ 100-200 अतिरेक्यांना ठार मारलं. आणि त्याबद्दल निश्चितपणे या संदर्भामध्ये भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि भारताचे जवान, भारताच्या सैनिकांचं आपण स्वागत करण्यासाठी, भारताच्या सैनिकांना धीर देण्यासाठी आणि आम्ही संपूर्ण भारतीय जनता भारतीय सैनिकांच्या पाठीमागे आहोत.
हे तिकडे पाठव त्याला, तिकडे सर.
भारतीय सैनिकांनी जे शौर्य गाजवलेलं आहे, अतिरेक्यांच्या घरात घुसून त्यांना ठार केलेलं आहे, त्याबद्दल सैनिकांचा आभार मानण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी आणि देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने गेले आठवडाभर महाराष्ट्रामध्ये भारत भारत जिंदाबाद यात्रा आम्ही आयोजित केलेली आहे. महाराष्ट्राच्या मुंबई शहरामध्ये चैत्यभूमी ते इंदुमलपर्यंत स्वतः आठवले साहेबांनी या रॅलीचं, भारत जिंदाबाद रॅलीचं नेतृत्व केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक शहरामध्ये ही भारत जिंदाबाद यात्रा, भारत तिरंगा यात्रा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आयोजित केलेली आहे. आणि त्या यात्रेच्या निमित्ताने आम्ही पाकिस्तानचा निषेध केलेला आहे आणि भारतीय सैन्याचा जिंदाबाद केलेला आहे, देशाच्या पंतप्रधानांचं कौतुक केलेलं आहे. आज सुद्धा उत्तर मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष रमेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मी स्वतः आणि हरिहर यादव आम्ही यांच्या आमच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये, सगळ्या तालुका अध्यक्षांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज रमेश गायकवाड उत्तर मुंबई या ठिकाणी केतकीपाडा ते कांदिवली शताब्दी हॉस्पिटल या ठिकाणी भारत जिंदाबाद यात्रा, भारत तिरंगा यात्रा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आयोजित केलेली आहे.
तालुका अध्यक्ष.
आणि निश्चितपणे या यात्रेच्या निमित्ताने आम्ही भारतीय लष्कराचं अभिनंदन करून, त्यांचं कौतुक करून, त्यांना पाठिंबा देऊन तुम्ही आमचे खरे रक्षण करते आहात, देशाचे पंतप्रधान खरे रक्षण करते आहात, हे त्यांचं कौतुक करण्यासाठी आज आम्ही ही यात्रा आयोजित केलेली आहे.